जुन्या काळामध्ये म्हणजे ज्ञानोबा तुकोबांच्या काळामध्ये ज्या प्रकारची नदी आपल्याला पाहायला मिळाली ते स्वरूप आम्हाला कसं पाहायला मिळेल असा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करू.
नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
त्याकरता जी काही मेहनत लागेल ती आपण सगळे लोक मिळून करू. मला असं वाटतं की आपल्या संस्कृतीच्या बद्दल, आपल्या विचारांच्या बद्दल ज्या ज्या काही आपल्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. आणि कुठे आम्ही चुकलो तर तुमचा अधिकार आहे, तुम्ही कान धरू शकता, तुम्ही सांगू शकता. कारण या व्यासपीठावर आल्यानंतर जसे आमचे सहकारी खाली बसलेले आहेत, माझा सत्कार होता म्हणून मी वर बसलेलो आहे. खरं म्हणजे या व्यासपीठाचे मानकरी तुम्ही आहात, आम्ही खाली बसलो पाहिजे, तुम्ही वर बसले पाहिजेत. हे तुमचं व्यासपीठ आहे, कारण हे शक्तिपीठ आहे, ज्ञानपीठ आहे, हे धर्मपीठ आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच निश्चितपणे सांगतो की कुठे चुकलो तर निश्चितपणे मार्ग दाखवा, समजावून सांगा. कधीही सत्ता आमच्या डोक्यात जाणार नाही. आम्हाला कधीही असं वाटणार नाही की संत कोण होतात आम्हाला सांगणारे. आम्हाला माहिती आहे संतच आम्हाला सांगू शकतात, याची खात्री आम्हाला आहे. त्यामुळे जिथे चुकलो तिथे निश्चितपणे आमचे कान धरा, आम्हाला समजावून सांगा, आमच्या चुका आम्ही सुधरवू आणि सन्मार्गाने चालण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करू, हा विश्वास मी आपल्याला देतो.